Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
Beed लोकसभेचा निकाल काल रात्री उशिरा देण्यात आलेला आहे आणि या निकालामध्ये हा जो निकाल होता हा धक्का देणारा निकाल होता. या निकालामध्ये pankaja munde या पराभूत झालेल्या आहेत. एकंदरीत पाहिलं तर दिवसभरातून जी बीड लोकसभेची मतमोजणीला जी सुरुवात झालेली होती ती सुरुवातीला पहिले 7 राऊंड हे bajrang sonvane लीडवर होते. त्यानंतर कधी pankaja munde तर कधी bajrang sonvane अशी लीड सुरू होती. त्यानंतर 28व्या फेरीपासून पुन्हा बजरंग बाप्पा लीडमध्ये आले आणि त्यानंतर जे आहे ते pankaja munde यांना पराभव पत्करावा लागला. एकंदरीत जर पाहायला गेलं तर ही जी निवडणूक आहे नेमकं मागील 2009 पासून 2009 ते 2024 पर्यंत हे मुंडे घराण्याकडं या ठिकाणी सत्ता होती. मात्र 2024चं जे कालचं इलेक्शन झालं नेमकं त्यांना पराभव कुठल्या कारणामुळं पत्करावा लागला हेच आपण आता हे जे आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार मंडळी त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहेत. मला सांगा, कालचा जो निकाल होता तो निश्चितच धक्का देणारा निकाल होता. नेमकं काय वाटतं की pankaja munde यांना कालच्या निकालातून पराभव पत्करावा लागला?
बीड जिल्ह्याची निवडणूक ही सुरुवातीपासून जाती समीकरणावर आधारलेली होती आणि या समीकरणाचा मोठ्या प्रमाणावर परिणाम या लोकसभा निवडणुकीच्या निकालावर झालेला आहे. भारताच्या स्थापनेपासून आजपर्यंत ज्या ज्या लोकसभेच्या निवडणुका झाल्या त्या त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कधीही नव्हते एवढ्या मोठ्या प्रमाणावर जातीय समीकरणावरचं राजकारण या लोकसभेच्या निवडणुकीत पेरलं गेलं आणि त्याची फलनिश्चिती या निकालाच्या माध्यमातून होत आहे. Beed lok sabha मतदारसंघाचं नेतृत्व गेली 4 टर्म मुंडे घराण्याकडे आहे. त्यापैकी 2 टर्म लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे यांनी विजय मिळवला होता आणि त्यानंतरच्या 2 टर्म जे आहेत ते प्रीतम मुंडे यांनी या लोकसभेचं नेतृत्व केलं होतं. या लोकसभेच्या निवडणुकीच्या सुरुवातीपासून जी राजकीय समीकरणं या मतदारसंघामध्ये सुरू झाली त्याचा परिणाम या लोकसभेच्या निवडणुकीवर झाला असं मला वाटतं. पंकजाताई यांच्या पराभवाचं मुख्य कारण मी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सभा हे आहे असं या ठिकाणी म्हणेल. बीड जिल्ह्यामध्ये नरेंद्र मोदी यांच्या सभेमुळं जी मुसलमानाची मतं BJPला काही प्रमाणात मिळणारी होती ती मतं एकदम मोठ्या प्रमाणामध्ये डायव्हर्ट झाली आणि ती मतं संपूर्ण मतं मुस्लिम समाजाची या मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार bajrang sonvane यांना मिळाली. एकतर bajrang sonvane यांचा बेस मराठा वोटर हा होता आणि त्यामध्ये एक गठ्ठा मुस्लिम वोटिंग बजरंग सोनवणेच्या पारड्यामध्ये पडली. त्यामुळं मराठा प्लस मुस्लिम, मराठा मतापेक्षा bajrang sonvane यांच्या विजयाचं श्रेय मला वाटतं मुस्लिम मतदारांना अधिक जातं असं माझं मत.
एकंदरीत या निवडणुकीमध्ये ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी देखील वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार या ठिकाणी दिलेला होता, अशोक हिंगे. त्यांना देखील 50,000पर्यंतची मतं पडली. मागच्या लोकसभेमध्ये त्यांनी जो कॅन्डिडेट दिला होता त्या उमेदवाराला 1 लाखाच्या जवळपास मतं पडली होती. म्हणजे याच्यातून नेमकं काय निष्कर्ष असं वाटतं तुम्हाला?
एकतर बाळासाहेब आंबेडकर यांच्याबद्दलचं जे त्यांच्याबद्दल बोलायचं म्हणजे त्यांच्या माझी काही जी निरीक्षण आहेत ते निरीक्षणं गृहीत धरून मी बोलणार आहे, मला काही त्यांच्यावर टीका वगैरे करायची नाही. पण एकंदरीत महाराष्ट्रामध्ये बाळासाहेबाकडे पाहण्याचा दृष्टिकोन जो आहे तो मागील अनेक वर्षापासून, मागील अनेक निवडणुकीपासून थोडा कुलुषित लोकांचा दृष्टिकोन आहे. बाळासाहेबांनी दिलेले उमेदवार हे BJPच्या उमेदवाराला सपोर्टिंग करण्यासाठी दिलेले आहेत, अशा क्रिया प्रतिक्रिया यावर्षी महाराष्ट्रात संपूर्ण ठिकाणी ऐकावयास मिळत होत्या. आणि औरंगाबादचा उमेदवार असेल त्यांचा त्यांनी दिलेला, बीड लोकसभामध्ये त्यांनी दिलेला उमेदवार असेल, नांदेडमध्ये दिलेला उमेदवार असतील, हे सगळ्या उमेदवाराची पार्श्वभूमी जर लक्षात घेतली आपण तर या म्हणण्यामध्ये काहीतरी तथ्य आहे असं वाटतं. त्याच्यामुळं बाळासाहेबांकडं आता पाहण्याचा दृष्टिकोन फक्त आंबेडकर साहेबांचे नातू एवढ्यापुरताच सीमित राहिलेला आहे असं मला वाटतं. या निवडणुकीच्या निकालानं हे दाखवून दिलेलं आहे. कारण मागच्या निवडणुकीमध्ये बाळासाहेबांच्या पक्षांना जेवढी मतं पडली होती त्याच्यापेक्षा अर्धी मतं फक्त या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या पक्षाला पडलेली आहेत. यावरून लोकांनी बाळासाहेबांना थोडं नाकारल्याची भूमिका त्यांच्या समाजातील, विशेषतः बहुजन वंचित समाजाचा जो खास मतदार आहे त्या मतदारांनी बाळासाहेबांना नाकारल्याची भूमिका या त्यांच्या मतदानाच्या आकडेवारीवरून स्पष्ट होते असं मला वाटतं. दुसरी महत्त्वाची गोष्ट मला अशी जाणवते की बाळासाहेबांचा जो वंचित बहुजन समाजाचा जो मतदार आहे, दलित समाजाच्या किंवा इतर मागासवर्गीय समाजाच्या एज्युकेटेड पीपलनं बाळासाहेबांना यावेळेस समर्थन दिलेलं मतपेटीच्या माध्यमातून दिसत नाही. त्यांना जे काही मतदान भेटलेलं आहे ते ग्रामीण भागातील दलित समाज असेल, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील समाजाचं असेल, त्यांचं मत त्यांना फक्त भेटलं असावं आणि तेवढंच भेटलं आहे असं माझं एक निरीक्षण आहे माझं.
एकंदरीत तुम्ही कसं बघता या निकालाकडे की नेमका pankaja munde यांना कुठल्या कारणामुळे पराभव पत्करावा लागला?
आत्ताच ज्येष्ठ पत्रकार रापतवार साहेबांनी मांडल्याप्रमाणे जरांगे फॅक्टर या ठिकाणी निश्चितपणे त्यानं प्रभाव सोडलेला आहेच, पण त्याचबरोबर केवळ एका जातीच्या ह्याच्यावर निर्णय निकाल लागला असावा का, तर माझं असं म्हणणं आहे की तसा तो निकाल नाही लागला. कारण पूर्णतः महाराष्ट्राचं चित्र पाहिलं तर आज महाराष्ट्रामध्ये भाजपला जी गेल्या वेळेस 23 जागा होत्या, ह्यावेळेस फक्त 9 जागा आल्यात. म्हणजे कुठंतरी भाजपलाच नकार ह्या मतदारांनी म्हणजे विशेषतः म्हणजे महाराष्ट्रातलंच पूर्णच, पण त्यातल्या त्यात म्हणजे बीडचा विषय तर बीडच्या जनतेने पण भाजपला थोडंसं दूर दूर केलं होतं त्या. आणि जातीचं तर म्हणजे मराठा आणि वंजारा वाद तर झालाच, पण त्याप्रमाणे मला असं वैयक्तिक माझं म्हणणं आहे की OBC जो की पंकजाताईंना वाटत होतं की पूर्ण OBC समाज माझ्या पाठीशी राहील, तर तो पण थोडंसं त्यांच्या पाठीमागून कुठंतरी थोडा सरकलाय काय असंही या निवडणुकीच्या निकालानंतर म्हणता येईल. त्याचप्रमाणे मुस्लिम समाजाने ती पण विषय झाला की मोदी साहेबांची सभा झाल्यामुळं जे थोडंसं निगेटिव्हिटी वातावरण जिल्ह्यामध्ये त्या सभेपासून सुरू झालं, तर हे पण तेवढंच सत्य आहे. आणि एकंदरीत काही समाजाचे जे काही छोटे छोटे घटक होते म्हणजे त्यांना ताईंनी गृहीत धरलं असावं की ही आपल्याशिवाय कुठं जात नाहीत, परंतु त्याही छोट्या छोट्या समाजानं आपलं अस्तित्व दाखवण्याचा कुठंतरी प्रयत्न केला काय, हे पण या निकालाच्या माध्यमातून असं वाटते की त्यांनी पण थोडंसं, कारण निवडणुकीमध्ये प्रत्येकाला अपेक्षा असते की उमेदवारांना आपल्यापर्यंत पोहोचावं, आपल्याला विनंती करावं, परंतु तसं काही फारसं त्यांच्याकडून झालं नाही असं मला वाटतं.
एकंदरीत या बीड जिल्ह्यामध्ये 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. यापैकी 3 विधानसभा मतदारसंघातून bajrang sonvane यांना लीड आहे आणि 3 विधानसभा मतदार संघातून pankaja munde यांना लीड आहे. तर नेमकं कसं बघता तुम्ही या लीडकडे?
नाही, आता पूर्वीपासूनच चर्चा झाली होती की परळीमध्ये बरंचसं बोगस मतदान झालं, त्यामुळं तिथं लीड साहजिकच म्हणजे असंही पंकजाताईला लीड तिथून मिळालीच असती असं मला वाटतं की, पण ठीक आहे थोडी कमी मिळाली असती. आणि थोडंसं कारण तक्रारी बऱ्याच आल्या होत्या, व्हिडिओ आले होते, त्यावरून असं वाटतं की कुठंतरी बोगस मतदानामुळे लीड आली असावी. आणि आष्टीमध्ये पण त्यांचा समाज आहे असं, आणि ते त्याच्यामुळं त्यांना अपेक्षित जेवढी लीड होती गेल्या वेळेस माझ्या माहितीप्रमाणे 70,000पेक्षा जास्त लीड आष्टी मतदारसंघातून होती, ह्यावेळेस फक्त 32,000 33,000 लीड आहे, म्हणजे जवळपास त्यांची तिथंच अर्धी लीड कमी झाली. आणि राहिला विषय माजलगाव मतदारसंघाचा, फक्त केवळ 936 मताची त्यांना आघाडी मिळाली म्हणजे. आणि तिथं सर्वात मोठे जे नेते आहेत म्हणजे भाजपचे, ते सगळे मोठे नेते तिथं त्या भागामध्ये असतानासुद्धा तर केवळ म्हणजे तीसुद्धा लीड तर नाहीच, असं बरोबरीचा सामना सुटला असं म्हणलं तरी हरकत नाही. आणि बीडमध्ये मात्र मुस्लिम समाज जास्त असल्यामुळं आणि त्या स्थानिक लेवलचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी ताकद लावली आणि कुठंतरी म्हणजे अशी चर्चा आहे की जयदत्त अण्णा क्षीरसागर यांनी सुद्धा मधल्या म्हणजे बाहेर आले नाही ते ओपन, परंतु त्यांनी सुद्धा सहकार्य केलं आहे अशी चर्चा बीड जिल्ह्यामध्ये आहे. त्यामुळे तिथून त्यांना लीड मिळाली. पण एकंदरीतच शेवट त्यांनी म्हणजे राजकारणामध्ये जे काही हातखंडी पाहिजे ते त्यांनी पूर्ण वापरले होते. कारण आपण बघत बघत की 3 नंबरला पिपाणी की ज्याचा कुठं नाव निशाण नव्हतं, तर वंचित बहुजन आघाडीपेक्षा त्यांना जास्त मतं म्हणजे 50,000पेक्षा जास्त 54,800 काहीतरी मतदान पिपाणीला पडले. तर त्यांनी सगळं म्हणजे जे काही निवडणुकीमध्ये वापरलं जातं ते सगळं प्रयत्न केला, पण तरी पराभव झाला. तर ह्यामध्ये लोक भाजपला नाकारणे असू द्या किंवा काही प्रमाणामध्ये म्हणजे पंकजाताई वैयक्तिक त्यांचा ते म्हणजे मराठा द्वेषी नाहीत ही तर स्त्रीवार सत्य, कारण त्यांनीच आजपर्यंत मराठा आमदार वगैरे सगळे या जिल्ह्यामध्ये त्यांनीच सगळ्यांना हे केलं म्हणजे निवडून आणले स्वतः त्यांनी प्रयत्न करून. परंतु काही जे काही मागच्या 6 महिन्यापासून जे वातावरण सुरू आहे त्याचा जबरदस्त फटका त्यांना बसला असो.
आता याच मागचं जर इलेक्शन बघितलं तर हेच जे आता dhananjay munde pankaja munde यांच्यासोबत होते ते bajrang sonvane यांच्या सोबत होते. आणि विशेष म्हणलं तर या Beed Lok Sabha मतदारसंघामध्ये 5 आमदार हे त्यांच्या बाजूने होते, फक्त बजरंग सोनवणेच एकटे होते, तरी पण ते निवडून आले. नेमकं कसं बघता?
नाही, सर्व नेते ताईच्या बाजूने होते, ताईच्या व्यासपीठावर होते, परंतु ग्राउंड लेवलची परिस्थिती वेगळी होती की नेत्यांचं ह्यावेळेस कुणीच ऐकलं नाही असं मला वाटतंय. कारण ते पण म्हणत होते की आम्हाला गावात येऊ देत नाहीत, पण आता आम्हाला तरी आम्ही प्रयत्न करायला होत. कारण लोक मानसिकताच अशी झाली होती की प्रत्येक आता हे जे प्रत्येक आमदार आहेत त्यांना पुढची विधानसभा लढायची होती, त्याच्यामुळं त्यांना जर नागरिकांनी विरोध केला तर ते काय फारसं असं फोर्स करून त्या गावात जाऊन मतं म्हणजे फोर्स करत नसावे. त्याच्यामुळं जे सगळे नेते ऐकून होते, पण जनता मात्र भाजपच्या विरोधात म्हणून किंवा ह्या म्हणजे मोदी सरकारच्या निगेटिव्ह म्हणा, त्यांच्या निगेटिव्ह मताचा फायदा bajrang sonvane यांना झाला असेल.
आणखी आपल्यासोबत पत्रकार आहेत. मला सांगा, ह्या लोकसभेला pankaja munde यांना पराभव पत्करावा लागलेला आहे, नेमकं कसं पाहता त्यांच्या पराभवाकडे, काय कारणं असू शकतील त्यांच्या पराभवाची?
आता जरांगे पाटील यांच्या विचाराचा जरी मराठा समाजावर पगड असला जे आता मराठा आणि वंजारा असं जे गृहीत धरलं जाते, तर जरांगे पाटलाच्या सभा ह्या आष्टी पाटोद्याकडे झाल्या, पण पंकजाताईला लीड तिथूनच जास्त आहे ना, परळीच्या नंतर आष्टी पाटोदा आहे. त्यामुळं जातीचं समीकरण म्हणता येत नाही. लोकांनी भाजपला नाकारलं, पंकजा ताईला नाकारलं असं म्हणता येत नाही, कारण मुस्लिम समाज विरोधात आहे आणि मराठा समाज आरक्षणासाठी भाजपच्या विरोधात आहे. म्हणजे हे दोन्हीही समाज ताईच्या विरोधात नाहीत, तर हे भाजपच्या विरोधात आहेत. आणि ताईने ग्रामीण बऱ्याच मतदारसंघामध्ये, परळी असेल किंवा जे 6 मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघामध्ये ताई बहुतेक गावाला भेटी म्हणजे दिले नाही, त्यांच्या कामातून असेल, कशा काय व्यस्त असेल, त्याच्यामुळे बी काय झालं, लोकांपर्यंत पोहोचायला बी त्यांना वेळ मिळाला नाही. हे कारणं आहेत ताईच्या म्हणजे पडण्यामागं असं मला वाटतं.
म्हणजे तुम्हाला असं वाटतं की bajrang sonvane हे प्रचारामध्ये आघाडीवर होते, त्यांनी सगळीकडे गाठीभेटी दिल्या, मात्र पंकजाताई यांना जास्त फिरता आलेलं नाही.
हां, 100.
परंतु त्यांना जरी फिरता आलं नसलं तरी त्यांच्याकडे जे हे 5 आमदार होते, विद्यमान आमदार त्यांचे बंधू होते dhananjay munde, हे सगळे लोक कामाला लागले होते. या ठिकाणी केज विधानसभा मतदारसंघाच्या देखील विद्यमान आमदार नमिता मुंदडा ह्या पण फिरत होत्या. नेमकं आता याच केज विधानसभा मतदारसंघातून देखील bajrang sonvane यांना लीड आहे, म्हणजे ह्याचा काय नेमका अर्थ?
आता dhananjay munde साहेबाचं नेतृत्व जे आहे परळी मतदारसंघात असो किंवा पूर्ण जिल्ह्यामध्ये लोक स्वीकारतात. आता त्यांनी त्यांच्या माध्यमातून प्रयत्न केले आणि एक बहीण म्हणून त्यांनी भरपूर प्रयत्न केले, पण शेवटी जनतेच्या मनावर होतं. नेत्याच्या विरोधात सगळे नेता कुठलाही असला तर नेत्याच्या विरोधात जनता होती आणि जनतेचं कुणी नाकारू शकणार नव्हतं. त्याचा जनता त्यांच्या विरोधात असल्यामुळं त्याचा हे परिणाम झालेला आहे काल.
एकंदरीत यांचं म्हणणं आलं की जनता ही त्यांच्या विरोधात असल्यामुळे त्यांचा पराभव झालेला आहे. आणखीन आपल्यासोबत ज्येष्ठ पत्रकार संपादक आहेत. मला सांगा, या लोकसभेला pankaja munde यांना पराभव पत्करावा लागला, कसं पाहता त्या पराभवाकडे, काय कारण असू शकतं?
मुळातच बीड लोकसभेची निवडणूक असो किंवा एकूण देशाची निवडणूक असो, गेल्या 6 महिन्यामध्ये किंवा वर्षामध्ये या देशाचा मूड पूर्णतः बदललेला होता. त्याची कारणं अशी आहेत की पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांची जी काही हुकुमशाहीची जी भूमिका होती त्या भूमिकेच्या विरोधामध्ये लोकांमध्ये नाराजी होती. शिवाय भारत हे सार्वभौम राष्ट्र आहे, या राष्ट्रामध्ये सर्वांना समान संधी आहे, समान न्याय आहे. मग असा असताना सुद्धा एका समाजाला वेगळं समजणं आणि तो आपला घटकच नसल्याची भावना त्या ठिकाणी सिद्ध करणं किंवा अप्रत्यक्ष ती भावना राबवणं, म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर मुस्लिम समाजाविषयी भारतीय जनता पक्षाची जी भावना आणि भूमिका होती ती नक्कीच वेगळी होती. आणि म्हणूनच मुस्लिम समाजाविषयी भारतीय जनता पक्षाचा आणि विशेषतः नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांचा जो काही अजेंडा होता त्या अजेंड्याच्या विरोधात लोकांनी या ठिकाणी मतदान केलेलं आहे. प्रामुख्यानं देशातला मुस्लिम असेल किंवा महाराष्ट्रातला मुस्लिम असेल, या मुस्लिम समाजानं यावेळी असं ठरवलेलं होतं की आपण उमेदवार कोण हे पाहायचंच नाही, फक्त भारतीय जनता पक्षाच्या विरोधामध्ये त्या ठिकाणी आपलं मतदान करून आपला जो काही अधिकार आहे तो अधिकार त्या ठिकाणी प्राप्त करायचा होता. या ठिकाणी सुद्धा बीडमध्ये तसंच झालेलं आहे. त्या ठिकाणी पंकजाताई, dhananjay munde किंवा नमिताताई मुंदडा किंवा जे कोणी आमदार आहेत त्यांच्याशी त्यांनी काही त्यांना डायरेक्ट ते लोकंसुद्धा बोललेले आहेत. पंकजाताईंनासुद्धा बोलले, dhananjay munde साहेबांनासुद्धा बोललेत आणि नमिताताई मुंदडा यांनासुद्धा लोकांनी सांगितलं आहे की आमचं तुमच्याशी काही वैर नाही, फक्त आमचा जो संताप आणि आमचा जो राग आहे तो तुमच्या पार्टीवर आहे. कारण तुमच्या पार्टीचा अजेंडा असा आहे की जर तुम्हाला मुस्लिम हे देशाचे नागरिक नाहीत असंच वाटत असेल तर मग आम्ही तरी आमचा अधिकार किंवा आमचं मत, अमूल्य जे मत आहे ते तुम्हाला का द्यावं, ही अशी भूमिका स्पष्टपणे अनेक मुस्लिम बांधवांनी नेत्यांकडं बोलून दाखवलेली आहे. त्याचाच एक फटका कुठेतरी बसतो आहे. शिवाय त्यानंतर दुसरा जो फॅक्टर आहे पराभवाचा, दलित समाज जो बौद्ध समाज आहे, बौद्ध समाजानं सुद्धा यावेळी वेगळी भूमिका घेतली की जी काही संविधान बदलाची जी काही समजा चर्चा होती त्या बदलाच्या चर्चेला विरोध म्हणून त्या ठिकाणी बौद्ध समाजानं सुद्धा या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या विरोधात भूमिका घेतलेली आहे. त्या ठिकाणी पंकजाताईंची भूमिका किंवा पंकजाताईंचा विषय नव्हता. म्हणजे एकूण जे झालं ते जनता विरुद्ध, म्हणजे जनतेनं जे आहे हातात निवडणूक घेतली आणि भारतीय जनता पक्षाच्या विरुद्ध मतपेटीतून आपला रोष व्यक्त केलेला आहे.
एकंदरीत जेव्हा pankaja munde यांना उमेदवारी घोषित केली त्यानंतर त्यांनी नगरपासून त्यांच्या रॅलीला सुरुवात झाली होती. जेव्हा त्या आष्टीमध्ये आल्या तेव्हा ज्यावेळेस त्या कार्यकर्त्याला संबोधित करत होत्या की त्यांनी त्यावेळेस असं म्हटलं की ही जी बीड लोकसभेची निवडणूक आहे, मुळात मला ही निवडणूक लढवायची नाही अशी माझी इच्छा नाही किंवा भावना नाही असं त्यांनी त्या ठिकाणी कार्यकर्त्यासमोर व्यक्त केलं. मात्र मला वरिष्ठांनी किंवा त्यांच्या जो त्यांची जी कमिटी असेल त्या पार्टीनं जो आदेश दिला त्या आदेशाच्या अनुसार मी ह्या बीड लोकसभेला सामोरं म्हणजे निश्चितच कुठंतरी असं वाटत होतं का पार्टीला की pankaja munde म्हणजे वेळोवेळी डावलण्यात आलेलं होतं त्यांना पार्टीकडून, की मग असं त्यांना जाणवलं की किंवा मी आता निवडणूक येणार नाही असं त्यांना त्यावेळेस काही असं दिसलं असेल का किंवा त्यांना वाटलं असेल का?
पार्टीने जो आदेश दिला
मात्र बळच त्यांना ह्या लोकसभेला उभा केलं, कसं हे सगळं?
तसं काही नाही. आता जर समजा आता एखाद्या पार्टीचा आदेश असतो, तो आदेश कार्यकर्त्याला सराखोपर मानून चालावा लागतं. त्याप्रमाणे पंकजाताई मुंडे यांना पार्टीनं आदेशित केलं की तुम्ही आता लोकसभा निवडणूक लढवायची आहे, त्या अनुषंगाने तो निर्णय घेतला. त्यांनी खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी लढत देण्याचा प्रयत्न केला. जर लढत दिली नसती तर एवढ्या कमी मताने त्या पराभूत झाल्या नसत्या. कारण आज फक्त जो बालेकिल्ले होते ते बालेकिल्ल्यामध्ये त्यांचा काही ठिकाणी पराभव झालेला आहे. जसं केज विधानसभा मतदारसंघ आहे, केज विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या वेळेसच्या निवडणुकीमध्ये प्रीतमताई मुंडे यांना 22,500ची आघाडी होती, परंतु ती 22,500 हजाराची आघाडी मोडीत काढून 13,500ची आघाडी या ठिकाणी बजरंग बाप्पा सोनवणे यांना मिळाली आहे. कारण ते बजरंग सोनवणे यांचं होम पिच आहे, म्हणून त्या ठिकाणी या भागातल्या मतदारांनी स्पष्टपणे आपला जो कौल आहे तो कौल या ठिकाणी बजरंग बाप्पा सोनवणेंना दिलेला आहे. त्याशिवाय आष्टीचा जो बालेकिल्ला होता, त्या आष्टीच्या बालेकिल्ल्यामध्ये गेल्या वेळी 70,000ची लीड प्रीतमताईंना मिळालेली होती. यावेळीसुद्धा तशी एक मोठी अपेक्षा त्या ठिकाणाहून होती, परंतु त्या ठिकाणीसुद्धा भ्रमनिराशा झाली. जवळपास 32,000च्या आसपास, म्हणजे अर्ध्यावरच ती लीड त्या ठिकाणी आलेली आहे. म्हणून हा फार मोठा पराभव म्हणता येत नाही. हे म्हणजे त्याला काय म्हणता येईल की शेवटच्या टप्प्यामध्ये जे आहे जिंकता जिंकता हारले अशीच ही एकूण लढाई झालेली आहे. परंतु एकूण जर विचार केला तर एवढी मोठी यंत्रणा, एवढी मोठी शक्ती पाठीशी असताना सुद्धा हा पराभव झाला, याचं शल्य त्यांच्या अनेक सहकार्यांना आहे, कार्यकर्त्यांना आहे.
एकंदरीत वेळोवेळी त्यांचे जे कार्यकर्ते आहेत ते भारतीय जनता पक्षावरती नाराजीचा सूर या बीड जिल्ह्यातून तुम्ही सगळ्यांनी बघितलेला आहे. तुम्ही सगळे ज्येष्ठ मंडळी आहेत की वेळोवेळी पंकजाताईला कुठंतरी भारतीय जनता पार्टीकडून दाबण्याचा प्रयत्न करतोय, असं काही झालंय, असं काही वाटतंय का तुम्हाला?
नक्कीच हे सर्वश्रुत आहे, सगळ्यासमोर आहे, हे काही वेगळं सांगायची गरज नाही. ज्या ज्यावेळी संधी आली त्या त्यावेळी पार्टीनं डावलण्याचा कार्यक्रम केला. म्हणजे एक असा प्रयत्न झाला भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून की आम्ही तुमच्या घरगड्याला संधी देऊ पण तुम्हाला देणार नाही, अशीच स्थिती त्या ठिकाणी दिसून आली. राज्यसभेचा विषय असेल, विधान परिषदेचा विषय असेल, किंवा जेव्हा जेव्हा कुठं पार्टीला असं वाटलं किंवा संधी देण्याची वेळ आलेली आहे तर त्यावेळी प्रामुख्यानं पार्टीनं त्या ठिकाणी त्यांना डावलण्याचं काम केलं. आणि त्याचाच एक परिणाम म्हणून गेल्या 5 वर्षापासून पंकजाताई सत्तेबाहेर राहिल्या आणि पुन्हा हा एक मोठा दुर्दैवी योग म्हणावा लागेल की पुन्हा 5 वर्ष त्यांना आता संधीपासून वंचित राहावं लागणार आहे. पुन्हा नव्यानं उभारणी करावं लागणार आहे, नव्या जोमानं पुढं यावं लागणार आहे, लोकांमध्ये जावं लागणार आहे, लोकांशी बोलावं लागणार आहे, सामान्य आणि तळागाळातल्या माणसासोबत त्यांना हितगुज करावा लागेल, तर त्यांचा भविष्यकाळ उज्ज्वल असेल.
एकंदरीत त्यांनी pankaja munde यांनी एका वृत्तवाहिनीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभेच्या अगोदर एक मुलाखतीत म्हटलं होतं की या अंबाजोगाईमध्ये जी त्यांनी जी मोदी साहेबांची जी सभा ठेवलेली आहे त्या सभेचा कितपत मला फायदा होईल किंवा तोटा होईल असं त्यांनी एक त्या ठिकाणी बोलल्या होत्या. कसं पाहता त्या वक्तव्याकडे की नेमकं त्यांनी जे ते वक्तव्य केलं?
एकंदरीमध्ये नरेंद्र मोदी आणि अमित शाह ही जोडगोळी जेव्हा भाजपचं नेतृत्व करायला लागली तेव्हापासूनच भाजपच्या भूमिकेमध्ये एक वेगळा बदल जातीय समीकरणं पेरण्याचा सुरू झालेला आहे. त्यांच्यापूर्वी अटल बिहारी वाजपेयी यांनी नेतृत्व केलं, इतर अनेक नेते भाजपमध्ये होऊन गेले, पण त्यांनी कधी एवढ्या खालच्या पातळीवर मुस्लिम समाजाला असेल किंवा इतर समाजाला असेल असं जातीविष कालवण्याचा प्रयत्न त्यांनी कधीही केला नव्हता. बीड जिल्ह्यामध्ये बोलायचं, बीड जिल्ह्यापुरतं बोलायचं म्हणलं तर ज्या ताकदीनं गोपीनाथराव मुंडे यांनी भाजपाला OBCचा चेहरा अशी ओळख करून दिली होती, ती ओळख ह्या मोदी आणि शहाच्या धोरणामुळं एकदम बीड जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये पार पुसून गेलेली आहे. देवेंद्र फडणवीस यांचं खतपाणी त्या भूमिकेला कारणीभूत ठरलेलं असं मला वाटतं. आणि या सर्व पार्श्वभूमीवर ही जी जाती समीकरणाचं जे आहे आणि जो बेस गोपीनाथरावांनी महाराष्ट्रामध्ये OBC वर्गाचा भाजपच्या पाठीमागे उभा केलेला होता, तो बेस संपवण्याचं काम अमित शहा, नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांनी केलं असं माझं इथं निरीक्षण माझे जे माझ्या अनुभवातले आहेत ते आहेत. आणि त्यामुळं त्या संपूर्ण त्यांच्या भाजपच्या एकूण भूमिकेचा परिणाम महाराष्ट्रातील प्रत्येक सीटवर भारतीय जनता पक्षाचा झालेला दिसतो आणि त्याचा मोठ्या प्रमाणात फटका बीड जिल्ह्यात पंकजाताई यांना सहन करावा लागलेला आहे.
एकंदरीत हे सर्व ज्येष्ठ पत्रकार मंडळी होती, त्यांच्याकडून आपण जाणून घेतलेलं आहे की नेमकं pankaja munde यांना कोणत्या गोष्टीमुळे, कुठल्या कारणामुळे हा पराभव पत्करावा लागलेला आहे, तर ते त्यांनी सर्व गोष्टी मुंबई तकवरती सांगितलेल्या आहेत. कॅमेरामन संभाजी मस्के सर, रोहिदास हातागळे, Mumbai Tak, बीड.